आता हे बघा बिर्याणी कशी चमचमीत झाल्या, एकदम हॉटेल सारखी झाल्या का नाही. बिर्याणी म्हणले की एकदम आपल्याला अवघड वाटतं या, पण तसं काय नसतंय बरं का.
आता हे बघा व्यवस्थित चिकन.
बिर्याणी बघा आज मी एकदम सोप्या पद्धतीने केली. आता 1.5 किलो चिकन आणलंय, त्यातल्या 1 किलोची बिर्याणी करायची आणि अर्धा किलोचा झणझणीत रसा बिर्याणी बरोबर खायला करायचा. ही 1 किलो चिकन आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 चमचे ह्याच्यावर हळद टाकायची. आता थोडंसं मीठ टाकूया. आता ही आलं लसणाची पेस्ट केल्या ही ह्याच्यात टाकूया. आता ही पुदिना आणि हिरवी मिरची बारीक केली हे पण ह्याच्यात टाकायचं. आता ही एक अर्धी वाटी घट्ट दही घेतलंय, ह्याच्यात मिक्स करूया. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक 4 चमचे घेतले. ही धन्याची पूड एक 2 चमचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं व्यवस्थित एक जीव करून घ्यायचं. असं सगळं बघा ह्याला लावून घ्यायचं, सगळं मिक्स करून, आणि एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं. आता झाकून ठेवूया. आता 10-15 मिनिटं चिकन मुरेपर्यंत का नाही हे 75% आपण भात शिजवून घेऊया. आता ही बासमती मी तांदूळ घेतला, हे स्वच्छ धुवून घेतला या. आता 1 किलो बिर्याणी करायची असली तर 1 किलो चिकन घ्यायचं आणि 3 पावशेर तांदूळ घ्यायचं, कारण भात शिजून जास्त होतोय, असा फुलतोया आणि ते चिकन कमी पडायला नको आणि भात जास्त व्हायला नको, म्हणून हे बरोबर नंतर होतंय आणि खायला पण चव चांगली लागते. आता पाण्याला का नाही उकळी या लागल्या, त्या उकळी आल्यानंतर का नाही आता तमालपत्री थोडी, एक दालचिनीचं 2-3 तुकडं, बदाम फूल, 5-6 वेलदोडं, 5-8-10 लवंगा आणि हे 10-12 मिरी घ्यायचं आणि हे ह्याच्यात उकळी आल्यावर टाकायचं. आता हे पाणी आमचं कडक झालंय, हे ह्याच्यात टाकूया. आता हे पाण्यातच का नाही एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे भात पांढरा शुभ्र होतोया. आता पाण्याला उकळी आल्या तांदूळ आपण ह्यात घालू.
तांदूळ वतल्यावर का नाही एकच उकळी आणायची, 75%च भात शिजवून द्यायचा, जास्त शिजवायचा नाही. आता हे बघा, हे 75% भात शिजलाय. आता आपण येळून घेवायचं. असा भात सगळा येळून घ्यायचा. हे काही आता हे भाताचं पाणी कसं आपण येळून काढलंय का नाही, ह्याला पेजवणी म्हणते ती, हे टाकायचं नाही. कसं घट्ट निघालंय बघा. आता ज्या वेळेला तुम्ही कधी तर बिर्याणी करचीला आणि बिर्याणी बरोबर रसा खायला करचीला का नाही चिकनचा, त्या वेळेला ते रशात का नाही हे पाणी वापरायचं. ह्याचा रसा करायचा भाताचा आपण येळून काढलेला, आणि रसा एवढा चविष्ट आणि झणझणीत होतोय का नाही, आणि ज्या वेळेला खाचीला त्या वेळेला माझी आठवण येईल की म्हणचीला बरोबर काकून सांगितलेलंच खरं आहे. आता बिर्याणीसाठी आपण मसाला पहिला तयार करून घेऊया. आता ही 2 चमचे जिरं, 1 चमचा शहा जिरं घेतल्यात आणि 2-3 बदाम फुलं आहेत, थोडं लवंग आहेत, थोड्या मिरं, एक 5-7 हिरवं वेलदोडं, 2-3 लवंगाच तुकडं आणि ही जावित्री 2 अशी फुलं घेतल्या. सगळं ही एकत्र भाजून घेऊया. आता हे सगळं गवळं गवळं भाजून घ्यायचं, लय पण करपायचं नाही.
असा सौदा सगळा बारीक करून घ्यायचा. हे काही कसा बारीक झाला.
आता एक पळी तूप घालायचं. आता कधी पण बिर्याणी करताना का नाही नुसत्या तुपातलं केली तरी पण चालतंय, आणि निम्मं तूप आणि निम्मं तेल घातलं तरी पण का नाही असं लय चवीला बिर्याणी लागते. मोठा कांदा एक उभा चिरला आहे, ही आता चांगला लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता ही कांदा चांगला लालसर भाजला. आता ही 10 मिनिटं चिकन मुरत घातलं होतं, चांगलं मुरलंय. आता ही ह्यात टाकायचं. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडी आता कसुरी मेथी घालूया. ही बिर्याणीचा मसाला तयार केलाय, ह्यातला एक 2 चमचे घ्यायचा, आता ह्याच्यावर टाकायचा. आता चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता 2 मिनिटं झाकून ठेवायचं.
आता बिर्याणी करायला लागलो या. बिर्याणी संगट खायला का नाही आता हे मसाला तयार करून घेऊया, रस्सा तयार करायला. तर रस्सा का नाही बिर्याणी संगट खायला का नाही लय घट करायला नाही, पाताळ करायचा म्हणजे चवीला लागतो या. आता चिकनचा रस्सा करायला सौदा घेतला या. खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि चमच्याभर जिरं घेतले ती.
आता ह्याच्यात पाणी घातलं नाही काय नाही, दह्याचंच पाणी झालंय. आणि हे पूर्ण चिकन शिजवायचं नाही, निम्मं शिजवायचं निम्मं कच्चंच असं ठेवायचं.
बिर्याणीच्या वर टाकाय का नाही कांदा तळून घ्यायचा, म्हणून उभा उभा कांदा चिरून घ्यायचा. आता कांदा चिरून झाला की ह्याच्यावर का नाही मीठ थोडं टाकायचं, म्हणजे का नाही कांदा लवकर तळतो या. आणि हे सगळा कांदा का नाही असं का नाही फोडून घ्यायचं, हे आपण चिरल्याला जसं तसं राहते का नाही असं मोकळा मोकळा करून घ्यायचा कांदा, म्हणजे लवकर तळतो या.
असं घबरं घबरं का नाही असं वाटून घ्यायचं.
आता तेल गरम झालंय, थोडा थोडा कांदा तळून घ्यायचा. असं सारखं हलवत राहायचं म्हणजे लवकर तळतो कांदा. असं लालसर होईपर्यंत का नाही चॉकलेट कलर येईपर्यंत कांदा तळून घ्यायचा. आता काढून घेऊया. हे आता आपलं 50% चिकन शिजलंय. आता हे 75% भात शिजलाय. आता दम द्यायला ह्याच्यावर आता भात घालूया आपण. एका साईडनं घालायचा असा असा व्यवस्थित सगळीकडं भात हे पसरवून घ्यायचा असा. आता ही दूध 1-2 चमचे घेतलं, ह्यात केसर घालूया. केसर घातल्याला दूध ह्याच्यावर ओतून घ्यायचं. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पसरून घ्यायची. ह्याच्यावर थोडंसं तूप घालायचं. तळून घेतलेला कांदा पण ह्याच्यावर टाकायचा. त्याला झाकून दम द्यायला ठेवायचं आरावर. दम द्यायला चुलीवर ठेवलं का नाही भांड तर खालनं अजिबात जाळ घालायचा नाही, नुसतं आरावरच त्याला दम द्यायचा, म्हणजे खालनं गरम होऊन वाफा निघते. वाफा जाऊन येत म्हणून ह्याच्यावर वजन ठेवायचं. ह्याला बाहेरनं कणिक लावली तरी पण चालतंय. आता एक अर्धा तास झालंय, ह्याला दम द्यायला ठेवलं होतं. आता बिर्याणीसाठी चिकनचा रस्सा करून घेऊया. तेल गरम झालंय, हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक पळी टाकायची ह्याच्यात. आता हे मसाला बारीक केलेला ह्याच्यात घालायचा. आता हे मगाशी तांदळाचं पाणी काढलं होतं का नाही, आता हे मसाला तेलात कोरडा कोरडा वाटला तर थोडंसं तांदळाचं पाणी ह्यात हे घालायचं, म्हणजे मसाला चांगला तेलात भाजतो. तेलात चांगला का नाही मसाला भाजून घ्यायचा अंगचं तेल सुटेपर्यंत. आता 1 चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. आता ह्याच्यात चिकन टाकून घेऊया.
चिकन अंगचं पाणी सुटेपर्यंत तेलात चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे हे लालसरपणा चिकनचा जातो या. आता ही भाताचं पाणी काढलेलं आहे, हे ह्याच्यात ओतायचं. हो का, हे असा रसा पातळ करायचा, बिर्याणी बरोबर खायचा, लय घट्ट करायचा नाही. आता हे बघा कसा रशाला कट आलाय, हो. कसा लाल भडक झालाय. आता हे बघा व्यवस्थित चिकन पण कसं शिजलं.